मला तुम्ही सांगा की तुम्ही स्वतः स्मोकिंग करता का किंवा हे स्मोकिंग सोडण्यासाठी तुम्हाला काय चॅलेंजेस येतात? नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर आर्ट्सच्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की स्मोकिंग किंवा तंबाखू, टोबॅको ह्यांचा वापर जर का आपण करत असू आणि ह्या सवयीपासून आपल्याला सुटकारा हवा असेल तर नक्की काय आपण केलं पाहिजे. खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा ओळखीच्या लोकांमध्ये कुणालाही या स्मोकिंगच्या सवयीपासून सुटकारा हवा असेल तर नक्की आज ज्या आठ स्टेप्स मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही आजमावा, त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचावा. आणि जे आमचं हे यूट्यूब चॅनेल आहे याच्यावरती जो आम्ही फ्री माहिती जी काही देत असतो ती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमची नक्की मदत करा. सो याआधी की मी स्मोकिंग कसं बंद करायचं ह्याबद्दल टिप्स शेअर करेन, मला तुम्ही सांगा की तुम्ही स्वतः स्मोकिंग करता का किंवा हे स्मोकिंग सोडण्यासाठी तुम्हाला काय चॅलेंजेस येतात? खालती कमेंटमध्ये नक्की लिहा की असू शकतं तुम्हाला स्वतःला स्मोकिंग झालं किंवा तंबाखू खाणं झालं किंवा यासारखेच पदार्थ जे आहेत ह्याची जी वाईट सवय असते ह्याच्यातनं बाहेर निघताना तुम्हाला काय चॅलेंजेस येतात. बरेच लोकं म्हणतात की त्यांना स्ट्रेस असतो त्यामुळे स्मोकिंग करावं असं वाटतं. काही लोकं म्हणतात की फक्त सहज कधीतरी सोशली आम्ही स्मोकिंग करतो. सो यासारखी कुठली सिच्युएशन तुमच्याबरोबर होत असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा. मला तुमचे कमेंट बघायला नक्की आवडतं आणि त्याच्यावरती मी स्वतः तुमचे जे काही प्रश्न असेल त्यांना उत्तरं देईन. मी गेले काही दिवस हार्ट Health आणि जे हृदयरोगी आहेत त्यांच्यासाठी बरीचशी माहिती आपल्या चॅनेलच्या थ्रू सगळ्यांपर्यंत पोहोचवत आहे आणि त्याच्यावरती एक खूप प्रॉमिनंटली एक प्रश्न असा विचारला गेला की जर का हृदयरोगी असेल किंवा हृदयविकाराचा धोका असेल आणि मी स्मोकिंग करतोय किंवा तंबाखू खायची सवय आहे तर ह्यापासून मी कसा सुटकारा पाहू? सो हा प्रश्न जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्मोकिंगचा आणि टोबॅको जी आहे त्याचा आपल्या हृदयावरती, आपल्या श्वसन प्रक्रियेवरती किती वाईट परिणाम होतो आणि ह्या सवयीपासून आपण नक्कीच वंचित राहणं खूप आवश्यक आहे. जितक्या लवकर आपण ही सवय बदलू आणि याच्यातनं बाहेर पडू तेवढं येणाऱ्या काळामधलं जे आपलं आरोग्य आहे ते सर्वाधिक उत्तम राहील. सो तुमच्या घरामध्ये सुद्धा कोणी हार्ट पेशंट्स असतील किंवा कोणाला हार्ट डिझीजचे रिस्क जास्त आहे आणि स्मोकिंग किंवा टोबॅको यूज त्यांना कमी करायचं, त्यातनं बाहेर पडायचं असेल तर त्यांनी कोणत्या स्टेप्स वापरल्या पाहिजेत हे आता आपण डिस्कस करूया. सगळ्यात पहिली स्टेप किंवा सगळ्यात पहिली गोष्ट जी असते ती म्हणजे तुम्हाला स्मोकिंग सोडायचं आहे हा एक निर्धाराने एक चांगला निश्चय करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की जोपर्यंत तुम्ही स्वतः तुम्हाला स्वतःला मदत करायला तयार होत नाही तोपर्यंत कोणीच तुमची मदत नाही करू शकणार. त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही हा दृढ निश्चय कराल, तुम्ही एकदम फर्म डिसिजन कराल की नाही आता मला ह्याच्यातनं बाहेर पडायचं आहे, त्या दिवशी नक्की ह्या ज्या स्टेप्स, ज्या काही टिप्स मी आज सांगणार आहे त्या तुम्हाला नक्की कामी येतील.
सो सगळ्यात पहिली टिप्स जी आम्ही नेहमी आमच्या प्रोग्राम्सद्वारे किंवा डॉक्टर्सनी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं असेल ते म्हणजे तुम्ही nicotine रिप्लेसमेंट वापरू शकता. सो जर का तुम्ही दिवसभरामध्ये चार पाच किंवा त्यापेक्षा जास्त वेळा स्मोकिंग करत असाल तर दरवेळी स्मोकिंगची जेव्हा तल्लफ येते तेव्हा तुम्ही nicotine replacement therapy वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला निकोटीन रिप्लेसमेंटचे ओ टी सी म्हणजेच मेडिकल स्टोर्समध्ये त्याचे पॅकेट्स मिळतात, ते कसे वापरायचे आहेत त्याबद्दलसुद्धा सांगितलेलं असतं. काही गम्स असतात किंवा काही नेझल स्प्रेज असतात, त्यांना फक्त आपल्याला वापरायचं आहे. सो ही सगळ्यात पहिली स्टेप झाली, पण ह्याचवरती आपल्याला थांबायचं नाही आहे, कारण की हे निकोटीनमधनं सुद्धा आपल्याला हळूहळू बाहेर पडणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे दुसरी स्टेप काय झाली की सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही हा निश्चय करता की मला स्मोकिंग आणि टोबॅको यूज बंद करायचा आहे, तर तुमचे ट्रिगर्स काय आहेत हे आयडेंटिफाय करा. सो जेव्हा तुमच्यापैकी बरेच जण आमच्याकडे आमच्या वेगवेगळ्या प्रोग्रामसाठी कन्सल्टेशन घेण्यासाठी येतात आणि जेव्हा आपण दोन तीन महिने एकत्र तुम्हाला आम्ही काउन्सिलिंग प्रोव्हाइड करत असतो, सो त्या सेशन्समध्ये आम्ही पेशंट्सबरोबर बसून त्यांचे ट्रिगर्स काय आहेत, नक्की कशामुळे त्यांना स्मोकिंग करावं असं वाटतं, ह्या गोष्टी इंडिव्हिज्युअली आम्ही डिस्कस करतो, त्या लिहून काढतो. काही लोकांना ट्रिगर्स असतात कामाचा ताण आहे, काही लोकांना ट्रिगर्स असतात घरी ताण आहे किंवा रिलेशनशिपमध्ये काही इश्यूज आहेत, काही लोकांना ट्रिगर्स असतात की बस माझ्याबरोबरचे अजून दोन लोक स्मोकिंग करतायत त्यामुळे मलाही करावं वाटतं किंवा करावं लागतं, राईट. सो यासारखे जे ट्रिगर्स आहेत ते आपल्याला आधी शोधून काढायचे आहेत आणि हे ट्रिगर्स अवॉइड करणं ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. आता इथे दरवेळेस काही आपण स्ट्रेस हा जो आहे हा अवॉइड नाही करू शकत, कामाचा ताणतणाव आपण अवॉइड नक्कीच नाही करू शकत, पण त्या ठिकाणी आपण जेव्हा स्ट्रेसफुल सिच्युएशन येते तेव्हा काय करायचं. सो त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही डीप ब्रिदिंग करू शकता, तुम्ही रेग्युलर तुमच्या रुटीनमध्ये मेडिटेशन करू शकता आणि जेव्हा या दोन प्रॅक्टिसेस आपण रेग्युलरली करतो तेव्हा हे जे ट्रिगर्स आहेत आणि या ट्रिगर्सची जी इंटेन्सिटी आहे ती कमी करायला नक्कीच मदत होते. किमान या सवयीसाठी तुम्ही एकवीस ते साठ दिवस देणं अत्यंत आवश्यक आहे. हे दोन महिने केल्यानंतरच तुम्ही म्हणू शकता की ह्याचा मला फायदा होतोय किंवा नाही होतोय. काही लोक म्हणतात की मी एकदा दोनदा एक आठवडाभर करून पाहिलं पण मला नाही जमत आहे, सो एवढ्या लवकर नाही जमणार. जर काही जुनी सवय असेल तर त्याच्यातून बाहेर पडायला सुद्धा तुम्हाला थोडासा वेळ देणं अत्यंत आवश्यक आहे. तिसरी टिप जी मला तुम्हाला द्यायची आहे ती म्हणजे डिले करणं. सो आता समजा ट्रिगर्स आलेच आणि तरीही तुम्हाला तल्लफ येते की मला स्मोक करायचं किंवा मला तंबाखू खायची, तर एक दहा मिनिटाचा टाईम पिरियड स्वतःला देणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामध्ये तुम्ही स्वतःला डिस्ट्रॅक्ट करू शकता. ओके, की तुम्ही तुमच्या जवळच्या माणसाशी फोनवरती बोलू शकता किंवा तुमच्या ऑफिसमध्ये असाल तर कलिगबरोबर बोलू शकता, दहा मिनटं बाहेर जाऊन वॉक करू शकता. आणि सगळ्यात बेस्ट सगळ्यात बेस्ट जेव्हा ट्रिगर्स हे येतात किंवा जेव्हा तुम्हाला खूप तल्लफ येते तेव्हा जर का तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटी केली तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. असे काही स्टडीज आहेत जिथे लक्षात आलेलं आहे की आपण जर का फक्त टेन पुशअप्स केल्या तर त्यामुळे स्मोकिंगसाठीचा जो ट्रिगर आहे किंवा एक जी तलफ येते आपल्याला ती झटक्याने कमी होऊ शकते, ती झटक्याने बंद होऊ शकते किंवा निघून जाऊ शकते. ही टिप तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चौथी टिप जी आहे ती म्हणजे काही च्युइंगम्स आपण वापरू शकतो की अगदी आपल्याला काही ना काहीतरी म्हणजे नक्कीच ही गोष्ट स्टेप बाय स्टेप आपल्याला करायची आहे की जर का दिवसात आपण सहा सात आठ वेळेला तंबाखू खात असतो किंवा तुम्ही स्मोकिंग करत असाल तर त्याची फ्रिक्वेन्सी कमी करायची आणि फ्रिक्वेन्सी कमी केल्यानंतर सुद्धा एक तर निकोटीन रिप्लेसमेंट किंवा शुगर फ्री च्युइंगम्स तुम्ही वापरू शकता, जेणेकरून आपण एक माइंड आणि जे फिजिकल सिम्पटम्स असतात त्यांना थोडंसं कमी करू शकतो, त्यांना मॅनेज करू शकतो. पाचवी गोष्ट ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ते म्हणजे एकदा आपण ठरवलं की मला आता स्मोकिंग नाही करायचं आहे, त्यानंतर मग not even a single shot, म्हणजे जे काही रिप्लेसमेंट्स आहेत निकोटीन किंवा च्युईंग गम किंवा काही स्पायसेस असतात जसं वेलची आपण तोंडामध्ये धरू शकतो, ज्यामुळे हे जे स्मोकिंगची तल्लफ आहे ती कमी होऊ शकते. पण शक्यतो स्मोकिंग अजिबात नाही करायचं, कारण की काउन्सिलिंगमध्ये किंवा कोचिंगमध्ये असं एक प्रिन्सिपल आहे जिथे आपण एकदा जरी केलं तरीसुद्धा मग ते परत परत आपण त्याच्यामध्ये गुंतत जातो. सो एकदासुद्धा तो शॉट नाही घ्यायचा. बरेचदा आतनं असा आवाज येत असतो की ठीक आहे एकदाच, आजच्याच दिवस, फक्त अर्धी, फक्त थोडी, तर ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला स्ट्रिक्टली नाही म्हणायचं आहे. ह्यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केली पाहिजे आणि जी सहावी टिप आहे ती म्हणजे ओव्हरऑल फिजिकल ॲक्टिव्हिटी. येस, तुमचं वजन किती असू दे, बाकीचं आरोग्य कसंही असू दे, पण रोज फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपल्याकडे अनेक स्टडीज आहेत जिथे असं लक्षात आलेलं आहे की जेव्हा आपण फिजिकल ॲक्टिव्हिटी करतो किमान तीस ते पंचेचाळीस मिनटं दररोज, तेव्हा आपल्या बॉडीमध्ये जे हॉर्मोन्स आहेत त्यांचं जे प्रमाण आहे ते बॅलन्स होतं. म्हणजे जे स्ट्रेस हॉर्मोन किंवा हार्मफुल हॉर्मोन्स आहेत ते कमी होतात आणि जे हॅपी हॉर्मोन्स आहेत ते वाढतात, जेणेकरून स्मोकिंग किंवा तंबाखू खाण्याची जी प्रक्रिया आहे याचे ट्रिगर्स कमी होतात आणि त्याचा इफेक्ट जो आपल्या शरीरावरती होतो तो सुद्धा कमी होऊ शकतो. सहावी गोष्ट म्हणजे रोजच्या फिजिकल ॲक्टिव्हिटी बरोबरच त्याच्यानंतर तुम्हाला काही रिलॅक्सेशन टेक्निक्स शिकणं अत्यंत आवश्यक आहे. सो रिलॅक्सेशन टेक्निकमध्ये मेडिटेशन झालं, डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस झाले, हे दोन आपल्याला रेग्युलर रुटीनमध्ये करायचे आहेत. म्हणजे मी जसं म्हटलं ते एकवीस दिवस ते साठ दिवस दिवस रोज तुम्हाला साधारण दहा ते पंधरा मिनटं मेडिटेशन करायचं, त्याच्या आधी एक पाच मिनटं डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस करणं हे अत्यंत आवश्यक आहे. जर का या गोष्टी कशा करायच्या तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही एक्सपर्ट्सकडनं शिकून घेऊ शकता किंवा आमचा जो रिहॅबिलिटेशन प्रोग्राम आहे तिथे तुम्ही जॉईन झाला तर या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्याच्यावरती अजून तुम्हाला गायडन्स मिळेल.
आणि अत्यंत महत्त्वाची आणि शेवटची टिप ती म्हणजे की जेव्हा केव्हा तुम्हाला ह्या प्रोसेसमधनं जायचं आहे, तुम्ही ठरवता की मला आता ही जी वाईट सवय आहे ही सोडून द्यायची आहे, तर तेव्हा तुम्ही कोणाबरोबर तरी कनेक्ट व्हा. तुमचा जवळचा मित्र मैत्रीण असू शकते किंवा तुमच्या घरातले नातेवाईक असू शकतात, नवरा बायको मुलं किंवा भाऊ बहीण, ह्यापैकी कोणीही ज्यांच्याशी तुम्ही क्लोज आहात त्यांचा सपोर्ट घ्या. सो ह्या प्रोसेसमधनं जाताना जो काही मेंटल स्ट्रेस येईल किंवा जो एक मेंटल आणि इमोशनल सपोर्ट आपल्याला हवा आहे तो त्यांच्याकडनं नक्कीच मिळू शकतो. नक्कीच या प्रोसेसमध्ये तुम्हाला डॉक्टर्स आणि Health कोचसुद्धा अत्यंत महत्त्वाचा रोल प्ले करतात. त्यामुळे मी असं नाही म्हणणार की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या तुम्ही करू शकता. तुम्हाला काही प्रोफेशनल हेल्प लागू शकते आणि अशा प्रकारची हेल्प जर का तुम्हाला हवी असेल तर खालती दिलेल्या नंबरवरती आम्हाला संपर्क साधा आणि नक्की तुम्ही जे तुमचं smoking cessation किंवा तंबाखूची जी एक सवय आहे ती जर का तुम्हाला बंद करायची असेल तर त्यामध्ये आमच्याकडनं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. सो या होत्या काही टिप्स ज्या आपल्याला हृदयाचं आरोग्य आणि आपलं ओव्हरऑल आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी मदत करू शकतात. तुमचे काही प्रश्न असतील तर खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.